शिवलाल भाऊ म्हणून राहिले ते बरोबर आहे, पाहूनच जायला पुरते आपल्याला. तर पोरीसोबत कॉन्टॅक्टच नाही तर फोन जाशील कसा काय? हा पहिले तिच्यासोबत आपल्याला बोलायला लागेल, तिले हे गोष्ट सांगा लागेल तर तर होईन ते. पण आता मग तिच्या पुढे जो मोबाईल नेईन कोण, हाय मोठा घोर आहे ना. अवघड आहे, लाल पोरी आहे, लाल पोरीचंच देऊ आपण मोबाईल. हा, तसंच करू आता. चाल चाल बा. भानुदास भानुदास, हा, तुम्ही इकडे बी आले बा, काय म्हणता? म्हणत शिवलाल शेठ, हा काय गोष्ट काय हा? एवढ्या कोपऱ्या कापऱ्यात गोष्ट झाली, काय म्हणत काय पण शिवलाल भाऊ? नाही रे, ते म्हणत ते कसं आता तुला जॉब करायला लागते म्हणत, जॉब झाल्याशिवाय काही लग्न होत नाही म्हणत. तर कसं मग ट्युशनला, इंग्लिश स्पीकिंगच्या क्लासेसला, काही टायपिंग फायपिंगला जॉब जर लवकर लागत असेल असं सांगत ते. दोन गोष्टी समजूतदारीच्या सांगितल्या काही ना, दुसरं काही नाही. खरं सांगणं बा रे, खरं सांगणं काय म्हणत तर, हा आमच्या डोक्याला अजून झेंडू बामला असून बा घेणा देणं, इकडे जा तिकडे जा, याच्या हात पाय जोडा लागतात तुझ्यासाठी लेका. हा सांग ना खरं काय म्हणत तर. अरे बा शिवलाल भाऊ ना असं तसं काहीच नाही सांगितलं बा, सारं चांगलं सांगितलं रे बा मला. असा अभ्यास कर, ह्या कंपनीत जॉब भेटू शकते तुले, मुंबईत असं असते, पुण्यात असं असते, हा असं त्याने सांगितलं, मला मार्गदर्शन केलं. हा? मी जेव्हा होतो म्हणे ता माई असं झालं म्हणे, मी असं केलं तसं केलं, ह्या गोष्टी, दुसरं काही नाही. अरे मग शिवलाल भाऊ सारं चांगलं सांगितलं तर मग आपण तरी उभे तरी सांगू शकले असते शिवलाल भाऊ. हा इकडे कोपऱ्यात आणून कोण सांगितलं असतं मग? नाही गड्या, तुम्हाला भलता गैरसमज आहे बा. हा शिवलाल भाऊ म्हटलं की तुमच्या अंगाला काटे उभे राहतात. नाही बा, लय चांगला माणूस आहे बा तो. हा, चांगलं सांगितलं मला त्या माणसानं. अंदाज तुला एक गोष्ट सांगू का, मा बुड्याच्या नादी लागू नको बरं. हो ते अंगाचे पुरे कपडे उतरले जातील. हा मा बुडा एक तर तुला सांगतो बिबा कोणाला उभरीन हे काही सांगता येत नाही बरं. हो मीच तुला का मा बुड्याचे अं, याच्यात नाही फळ पडत फंद्यात. काय मा बुड्यानं सांगितलं असेल बा भानुभाऊ, ते कसं सरळ सरळ सांगून देतो, याच्यातून काहीतरी मार्ग निघेल आणि रिकामे काही पावलं उचलू नको तू. काही ना काही मा बुड्यानं गडबड करेलच असेल, काही ना काही तुला सांगेलच आहे, खरं सांगतो. असे काही रिकामे कामं नको करू बा, मा बुड्या म्हटलं ऐकू नको रे बा. आता पोरगा बापावर विश्वास ठेवत नाही, मग सांगा हे दुनिया किती हे झाली काय गळ्या. हा कसं रे भूषण आले का त्या बुडा किती चांगला आले का, देव माणूस आले का त्या बुडा. मला काय आले असं तसं सांगित. हा त्या बुडा किती हुशार आहे बाबू, तुला माहित नाही अजून, तू अजून लहान असास ना, तुला काय माहित हुशारकीच्या बाबतीत. बुडा किती हुशार आहे मला माहित आहे, फक्त काळ्या करत बरं, दुसऱ्या कामात नाही हुशार मा बुडा. हो धण्या गांडीत बिबा भरते मा बुडा, असा मा बाप आहे. त्याकडे हो मला कसं अभ्यास करायला लागते बा. चाल मा फायनल वर्ष आहे, हो, कसं पास झालं पाहिजे, पोरीसोबत लग्न करणार बा मला. हो बा कर कर अभ्यास कर. मागे लागले रे बा शिवलाल काय म्हणे, शिवलाल काय म्हणे. हा सांगा आता चांगलं सांगून गेला बा शिवलाल मला, आणि हे काय आले खोदो खोदो विचारायला मला. हा चाल बा तुम्ही पहिलं कर.
नाही काही दाल में काला गळा शिवलाल म्हणून मोठी पिन मारेल म्हणून तर हा आपल्याला सांगून नाही राहिला, नाही याच्या पोटात तर जराशी गोष्ट नाही राहत, काहीतरी अंदरचीच आहे गोष्ट. बोले शांताराम भाऊ जाच लागते आपल्याला बा, हा त्याच्याशिवाय पर्यायच नाही ना. शांताराम भाऊले सांगून द्या लागेल बा की असं असं खिचडी शिजून राहिले का, जरासं लक्ष दे जा बरं, कारण काय शांताराम भाऊले आपलं गाव दाबते, नाही तर मग दुसऱ्याला कोणी असं असं समजतात लोक झाडपुसे. बसा.
आई आई हो म्हणजे जाऊ दे ना कॉलेजले, मग अभ्यास पडून राहिला, कॉलेजही पडून राहिला बा, मग मला काही समजणार नाही ना. आई जाऊ दे ना.
जाऊ दे ना बाई, कॉलेज पडलं तर पडलं, आपल्याला काही नोकरीवर लागणं नाही ना, काही आपल्याला काही मोठं बनणं नाही की काही ना काही. आपलं बरं आहे, घरीच थांबतो, काही जाणे लागत.
आई तुला असं वाटत नाही का आपल्या पोरीनं काहीतरी बना म्हणून, I P S I A S काहीतरी बना म्हणून? आता पोरी पाहिनं कशा बाहेर जातात बा, मस्त अभ्यास करतात, सरकारी नोकरीवर लागतात. तुला असं वाटत नाही काय की तुझी बी पोरगी लागली पाहिजे? जाऊ दे ना, मी एका घरा घरात राहू राहू मी सगळी बोर झाली बाई, जाऊ दे ना.
मला तर लय वाटत होतं की माई पोरगी बापा लय शिकून सवरून मोठी होईल, नोकरीवर लागेन कोणत्या ना कोणत्या, असं माया मनापासून वाटत जाय. पण माया पोरीनं सगळ्या अपेक्षा भंग केल्या ना, मग आता काय जाऊ देऊ तुले, सांग ना तू. तुले बाहेर बी जाऊ दिलं तर तू कसं आहे, जे करायचं आहे तेच करशील तुले. त्याच्यापेक्षा आता कसं घरातच बस बाई, आता बस तुले लग्न करून देणार आहे आणि बस.
आई मला जाऊ दे ना, हो, मला कॉलेज पडून राहिलं ना, मला अभ्यासही करणं आहे, जाऊ दे ना, मी पास झाली पाहिजेत ना, जाऊ दे बा मला, जाऊ दे ना.
ते मला सांगल्यापेक्षा की नाही कॉलेजला जाणार आहे हे तुझ्या बापाला सांग ना, म्हणा मला कॉलेजला जाणार आहे, अजून दोन तीन पोरं पटवणार म्हणा मले, लय खाज आली म्हणा मला आता कॉलेजला जायची, हे तुझ्या बापाला सांग, मला नको सांगू. मला काही लोणी नको लावू तू किलोभर, मी बी जायला नाही यावं इथून, मला समजते काय आहे काय नाही, तू काही टेन्शन घेऊ नको. हा तुझ्या बापाला सांग जे काय आहे ते, मला नको सांगत जाऊ आता. हा आता सांगलं तर सांगलं.
आई माझ्यानं चूक झाली ना, आता होणार नाही ना अशी चूक माझ्यानं डबल. फक्त मला कसं कॉलेजला जाऊ दे बा, मला कॉलेज पडू राहिलं हो आई, जाऊ दे ना, मी असं कधीच नाही करणार ना आता डबल. आई जाऊ दे ना.
मी काय सांगू राहील तुले, तू मला सांगूच नको आता, हे तुझ्या बापाला सांगतो म्हणा माझ्यानं चूक झाली बाबा, असं डबल मी करणार नाही, मला कॉलेजला जाऊ द्या, हे तुझ्या बापाला सांग, असं मला सांगायचं नाही.
का आई मी ना सांगायपेक्षा तू ना सांगलं तर कसं लय फरक पडते बा बाबा, तुझ्या म्हटलं ऐकतीन बी. हं माझ्या म्हटलं ऐकत नाहीत ना बाबा, आता तुला तर माहीत आहे. जाऊ दे ना मला कॉलेजला, असं सांग ना बाबाले, सांग आई सांग ना.
गोड बोलून राहिली तर निराश लाडा येऊन राहिली हा, फेकतोय टप्पर, हा बस मुकाट्यानं घरात मोठी लाडा येऊन राहिली ते, हे करा आणि ते करा, आता सुचून राहिले तिले, पहिले काऊन नाही सुचलं तुले? हा तुझ्या बापाले म्हणजे काय आहे ते, हा मला सांगून राहिली, मी बोलून राहिली गोड तर लागे मला सांगून राहिली ते, तुझ्या बापाले सांग ना कसा बाप त्या खंतळ आहे तर.
आई सांग ना तेवढं सांग ना, तुम्ही मला किजरूचा बाबा बी येतात, हं? तुम्ही मारता बी मला, जाऊ दे ना कॉलेजले.
काय मागे फिरायच्या अगदी नाही लाव तुले लढ, हा मस्त फिरली इकडे तिकडे, मस्त यश केला, हा आणि आता मोठा लढ येऊन राहिला तुले, फुंडू फुंडू लढून राहिली मोठी, हा हे असं काही कामाचे नाहीत मापुढे, हा तुझ्या बापाले सांग.
होय होय घरात मोठी आली इकडे येऊ दिला तर लागेल जास्त ठाकून राहिली हं. आता निघायचं नाही रूमच्या बाहेर हं? हा
हो चालली मी चालली.
कॉलेज पाहिजे तिले कॉलेज. मला नाटकं शिकून राहिले ते. मी काय नेरा काय शंभर बुशी आहो का? समजते ना मला बी. तुला अजून एकदा जाऊ दिलं की तू तुझा बापा डायरेक्ट चालली जाशील त्याच्यासोबत. मग तर आमचं काहीच नाही राहत ना, काहीच नाही ठेवत तू मग आमचं. हे काय आम्हाला काय समजत नाही का? पहिलेच तर नाक नाकटं केलं आमचं. गावात तोंड दाखायला जागा नाही ठेवली या घुबळनं. कारवळ अशी निघली, हे कशी निघली काय सांगा कैदाशी.
काय गो आणल्या काय हे तू ढोरही पाहत नाहीस गड्या. यायला चारा कुटार पाणी गिनी पाजत जाय ना बाबा. हा काय लगा कसा माणूस आला का तुला सांगू सांगू जरा थकलो मी का.
हो मी नाही करत ते काम. हा मला लग्न देता करून मला बायको पाहिजे खेळायले. हा मग मग करतो मी हे काम. मग चाराई टाकत जाईन, पाणी पाजत जाईन, आम्ही दोघं जण करत जाऊ. मग मला गंधा करून मला बायको पाहिजे खेळायले.
ना दोन रुपये कमायची अक्कल नाही आले आणि लगन द्या म्हणते करून. तिले काय खाऊ घालशील रे बा की मी बाबू तिले? हं? एकी नसतं मला हन्यास आणला बापा. काय बापा हे आठाने पडेल त्या गांधी लागेल पुरत नाही. आपला काम करायला पुरते सटकने निघायला पुरते.
अक्काला आवाज देईन हो मी, असं म्हणू नका मला. हो सांगून देतो मी तुम्हाला. हा अक्काला आवाज देईन मी. मग मग कसे टर फाटते तुमची टर लेण्या काय तर मग तुम्ही माक्का पुढे. हा शब्द निघत नाही मग तोंडातून. माक्काला बोलेन मी.
वाटतं गड्या हे काय ना काही भानगड. हो भान्यान भानी. हम्म काय ना काही मेळात काम येलाय आले मला सांगायला आता हे काय झालं गड्या? हो भुकलं वाटते गावात काहीतरी बिलंगलं वाटते. हा धुळलं वाटते डबल. बा धुळलं गिळलं काही नाही पण डोळ्या प्रयत्न चालू आहे गावात. तो शिवलाल भाऊ कोपऱ्यात घेऊन गेलता भाण्याले, काहीतरी सांगितलं बा त्याले. हा, कसं बा तुमच्या कानावर असावं म्हणून आम्ही तुम्हाला सांगून राहिलो. आम्हाला भेव आहे ना, जास ना लेकाचे पाहून दोघे जण. काय लेका भुसणे लेका त्या बुड्याला तुका जरासही समजून सांगत नाही लेका. अशी रिकामे कामं सोडून दे म्हणा बापा, मार खात नाही तर मग. हा हे चांगली गोष्ट आहे काय? शांताराम भाऊ कुत्र्या शबूर कधी सरळ होते काय? हा होते काय? नाही होत की नाही? मग तसा मा बुडा आहे भाऊ. हा किती सांगा उलट्या घड्याळ पाणीच घालणार आहे ते. त्यापेक्षा आपण न सोडून दिला तो ना, आपण बोलत येईन काहीच नाही.
हो ते जातात पाहून आता काही खरं नाही. त्याची झांगोळ आहे झांगोळ. हो लय दिवसाचा तुटेला जाईल आठवण येत अशी ना आता. हो एकाशी बेकाशी राहू नाही शकत ते आता आहे की नाही करतात ते. हो बाप्पू आठवण येऊन जाईल त्याला, मला पाहिजे.
असा गगन ओ गगन तोंडाला कुलूप लावत जाईल लेका, कुठे काही नको हागत जाऊ ना रे हो. हा त्यामुळे मा कचरा होते लेका. कोण काय बोलून राहिला याचं भांडता ठेवत जाय बाबा. हा तिला का गगनाचं काही खरंच नाही बा. एखाद्या दिवशी शांतामुळे मार खायला लावते का कुठे काय बोलते का हात. हा त्याचं तर म्हणते चालू आहे म्हणते <laughs> मला तर हसू येते. राम भाऊ काही करा राजा आपण एवढं पाहा तुम्ही. हो तो भाण्यान ते पोरगी जर फोन गेली की नाही अजून बेकार होऊन जाईल. कसं शिवलाल भाऊन काय बिबा घातला ते माहित नाही, पण काही ना काही मेळातच काम होईल तुम्हाला सांगतो.
सगळं हो तुम्ही उठले सुटले की माझ शेपूट दाबता. हा मी कुठे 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 पुरणार आहो सांगा ना तुम्ही मला. हा आताच मोडलं बा त्याचं. आता त्याला एवढी अक्कल नाही का जरा ही शांतता ठेवा, काही रिकामे कामं करू नये. हा आपला इज्जतचा कचरा होऊन राहिला. त्याचा बापही माझं यालता हा टंग टंग करत म्हणजे बाबू शांताराम असा आहे तसा आहे जमका टमुका. सांगा आता कोणा कोणाचं पहा कामात का बा माया गेल्या हे ढोरं वासरं राहतात, वावरात जायचं राहते, एक तर मग तूर काढणार, हरभऱ्याला पाणी देणार, माझे सारे कामं राहतात ना, याच्याच नादी लागू आहे मी. या ढोरं वासरायचं आणि पाणी द्यायचं आणि ते तूर काढायचं काही टेन्शन घेऊ नका, आम्ही करतो. हा फक्त तुम्ही आहे की नाही फक्त हे फक्त चॅनमॅन होऊ नका तुम्ही. यायचं काय खिचडी शिजून राहिली याच्याकडे लक्ष द्या तुम्ही. अरे मी काय त्याच्या मागच राहू बाबा, काही बोलून राहिला तू. जा होत होतं ता तर तुम्ही मला सांगितलं नाही. हा आणि आता येऊन राहिले धाव जाऊ माझं तुमच्या गळ्यात अटके अटकेला लेंडू. हे काय गड हो माणसं आहे तुम्ही. हा पाहिन बा मी मा होईन ता. हा खेळू द्या देईल आता मोकळ्या मैदानात. हा त्याच्या मतानच करू द्या, कधी लोक वाचवता आपण द्यायला. किती दाबदूब केलं तरी ते शेवटी जे करायचं आहे तेच करतील भाऊ. आणि आपल्या गावात तेल टाके लोक जास्त आहे. हा इजणार कोणी नाही, आग लावणार जास्त. तर भाऊ आमच्यासाठी करा तुम्ही एवढं बस. हा फक्त काही ना काही माहिती काढा तुम्ही, तुमच्या खबरी लागलं यात गावात काही ना काही जमा कुठून गुत्ता काय म्हणे तो शिवलाल तेवढं तर माहीत पडलं पाहिजे आपल्याला. बरं मी काढतो त्याची माहिती, काही टेन्शन घेऊ नका. हा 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 चाल मग जातो मी आता वावरात जातो बा. चालेल बा ग. लगन पोरीला फोन केलता तर अटी भेटतो म्हणे, पण अजून येऊन नाही राहिले, कोकडे जायला काय माहिती, हिची वाटच पाहा लागते. हा मग फोन करायला केल्यावर सांगायला पाहिजे ना की बा मला टाईम होईल की काय होईल. मला एक तरी पाहिलं तर अजून घोर. एक तर गावातले लोक मार टपेला, कधी हाती सापडते भाला कधी मारतो याले. हात जोडले बा तुले एवढा टाइमपास. अर्जंट बोलणार त्याबरोबर.
म्हणजे मी तुझ्यासारखी मोकाटच आहे ना, मला काही ना काही बहाणा करून या लागते बाबा. हे पूजेचं ताट घेऊन आली आता ते तुला भेटायला. सांग लवकर काय काम होतं, टाइम नाही मला.
नाही लालपोरी आपल्याला एक काम कर ना, फक्त आहे तू पोरी जो मा मोबाईल नेऊन दे बा, तिच्याशी मला बोलणार अर्जंट बोलणार. हा जाय तेवढं काम करतो, तिच्या घरी फक्त तूच जाऊ शकतं, दुसरं कोणी जाऊ शकत.
अरे बापा काय बोलून राहिला हे तू, तुमच्या भानगडीत मी नाही पडत बापा. काय माय कचरा करून टाकता का बापा, माई बॉम्ब होईल सगळे इकडे, हे बी आहे हे बी आहे मिळेल असं होऊन जाईन ते. मी नाही सांगत बापा, मी नाही जात ती.
त्या मैत्रिणीसाठी एवढं नाही करू शकत का? त्या मैत्रिणीचं सुख चांगलं वाटत नाही का? हा एकदा करणं फक्त, एकदाच म्हणून राहिलो मी. हा एकदा फक्त तेवढा मोबाईल नेऊन दे त्याच्या तिच्याजवळ का हो तेवढं करणं.
अरे बापा ते काही धड नाही बापा, तिची माय टेम्पो घेऊनच असते. मी सकाळून गेलते की नाही, मी ना पाहिलं ते काही खरं नाही, म्हणून आपण काही जात नाही बा, आपला जीव घेते.
शिवाय की नाही त्यासाठी कोणीच नाही जाऊ शकत, फक्त तूच जायची हिंमत करू शकतं. हा मी गेलो ना अजून घर होऊन जाईल. हा कसं मग आमच्या अजून ताटातूट होऊन जाईल, काय करते नाही काही सांगता येत नाही. मग कसं तुला असं वाटते का त्या मैत्रिणीचं बुरं व्हा म्हणून, तिनं मार खा म्हणून मी मार खा म्हणून असं वाटते का तुले? सांग ना तू. हा काही नाही ना, एक मोबाईल नेऊन देणार तुले, तेवढं काम कर फक्त तू माझ्या आता काही कर तू.
नाही ना भानू रे बापा, तिची मायला डेंजर आहे ना बापा. परीले बाहेर हागेले नाही येऊ देऊन राहिली, टोपला ठेवला बापा घरात, घराच्या बाहेर बी नाही येऊ देत. आता काय सांगू तिले परिस्थिती.
माझी अपेक्षा तुझ्याकडून होती बा, एवढं काम करशील म्हणून, एवढं तर कर आता. हं, मी काय दुसरं काय म्हणून नाही राहिलो ना तुले, फक्त एवढं कर व, मला जीव जळेला तिच्या करणं, एवढं करणं माझ्यासाठी. हं, माझ्यासाठी नाही करू शकत का एवढं तू?
बरं बापा, एवढा फोर्स करून राहिला तर जातो आता, भेट भेट जातो बरं, काम होईना तसं नक्की नाही. हा पाहतो मी बापा एक दोन दिवस ट्राय करून, आणि कसं वातावरण पाहून जातो मग मी, आणि देतो मोबाईल त्या वाटलंच तर, टेन्शन काही घेऊ नको.
मी येईन तुझ्या घराकडे, हं, मोबाईल घेऊन येईन आणि तुझ्या देईन, तू देऊन टाकतो तेवढा आता.
ए तू आता सोबत नाही आणेल काय? आता मग घरा इकडे येशील का तू? कसं रे बापा भानू, आता देता माझ्यावर तर.
मी आणून देतो ना तुला, आहे ना माझ्या घरी मोबाईल. हा आणेल आहे मी, असं वाटी सोबत आणायची मला आठवण नाही राहिली, मी टेन्शन मध्येच होतो, तू येतो नाही येत.
अरे बापा मी चालली होती, काही मला बोलायला टाइम नाही बापा, कसं बहाणा करून आणती अजून म्हणेन एवढा टाइम कसा का लागला. चाल मग मी चालली आहे, देजो मग आणून.
ये ये ये.
त्या काट्टीनं लयच वांद्यात काम आणलं रे गळ्या सदा तुझ्या. अरे का तोंड दाखवायला जागा नाही राहील तुला गावात, सारे थू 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 करून राहिले. हा त्या पोऱ्याचा काय होते काही नाही होत भाऊ. हं, तो अनुसार फिरून राहिला. हा मग पोरीची बदनामी साऱ्या गावात.
कारवा सदा एकटाच बसला बा.
काय करू उठे बा आता, कोणाचं बसू, कोण बसते माझं, सारे थू थू करून राहिले. त्या पोरीने झांगड केलं, त्या पोरीने झांगड केलं. हं सांगा बा आता लोकांचा कडलं काय का टोमने. म्हटलं बा जा बा आता गावात बसापेक्षा वावरात येऊन बसा.
गड्या पण हे लय वाईट झालं गड्या. त्या पोरी लेका जरासं कावरून यायला का तुला पहिले, हा जरा लक्ष नाही देता यायला, मायबापा या लक्षात तर त्रास येते लेका.
सांगता बुटू बा आता का मला माहित आहे मी का चोवीस तास पोरीच्या मागं असतो. आता मला काय वावरात येणं घरी जाणं. सांगा आता कामाला दिल्याशिवाय आपलं भागत नाही बा. हं का चोवीस तास फिरू का मग पोरीच्या मागं मी?
मग काय निर्णय ठरवला तू आता पुढे काय करायचं आहे? हं आता बदनामी तर झाली पोरीची, पण मग काय ना काही तर करायला लागेल पुढे.
तुम्ही बा माझ्यापेक्षा मोठे आहे, काय करा काय नाही ते तुम्ही सांगा बा. हा कसं उन्हाळ्या पावसाळ्यात जास्त तुम्हीच पाहायला. हा मला जरा एक समज कमी आहे, सांगा तुम्हीच आता काय करा काय नाही तर. हं? तुम्हीच मार्गदर्शन करा बा मला.
गड्या पोरीचं लग्न करून टाकतो आता, आता काही मागे पुढे पाहू नको भाऊ. पोरीचं काही सांगता येत नाही, त्या पोऱ्यानं अजून काही फूस टाकली तर अजून जातील लेकाची पोन, अजूनही बदनामी आपली घेणं देणं कसं. त्याच्यापेक्षा की नाही पहिले पोरी लग्न करून टाक, डोक्याला ताप ठेवू नको तो.
हो ना बुटू बा, पण पान मग एखादा संबंध तर पा. हां आणा पाहुणे आणा ना टाकू तिथं जमकून, काय करू तिला ठेवू. हां काहीतरी बदनामी केलीच की नाही, जे भेटीन जे भे तसं भेटीन तसं तू कोणाच्या मागे लावून देत तुले. हा काही विशेष नाही माय, फक्त तुम्ही संबंध आणा फक्त आता.
संबंध का असा तसा पाहणार आहो मी? हा हा संबंध टापच पाहणार पोरीले. पोरगी का आपली गांडी आहे का दिशाली हे? हा करू दे ना, तिनं केलं आता झालं तिच्यानं प्रेम प्रकरण कोणाच्या नाही होत. हा टेन्शन न घेतो, संबंध चांगलाच पाहतो. निंब्याले आहे पोरगा, दहा एकर वावर आहे पोराजवळ. हो आणि एकटाच आहे, दोन बहिणी आहेत त्याली.
आणि बापा आजच घेऊन या ना, संध्याकाळी दाखवून देऊ लागलंस तर पोरगी आपण. हो, आपल्याला कसं मला कसं हे बोला काढणार झटकनी. हा आणा तो पोरगा बोला राहिली, फोन घेऊन ला झाली.
मुतल्या का तू घाईच तू गलती करतो गड्या. हा थांब ना जरासा, शांतता ठेव ना. आता घरी जाऊ आम्ही, पोरा आल्यावर फोन लावू, असं असं असेल संबंध सांगू, मग येईन तो. थांब ना जरासा. हं? आता तूप खाले ग्रुप येत असते का, जरा शांतता ठेवावं लागते.
बुडे बा मला सांगा नाही वाटत, बा म्हणायला वाटून राहिलं धाक धूक धाक धूक. हे जर कोणाच्या मागं गेली तर अजून बट्टा लागेल बा मला. हा कसं तो भाण्या काय सुद्धा पोरगा नाही, तुम्हालाच माहिती आहे कसा लोफर वर आहे तो.
तू काही भिवू नको. हा तुझ्या पाठीशी आहो ना बे आम्ही. तू काल भिवून राहिला, मागे पुढे पाहून राहिला, टेन्शन न घेऊ तू. हा ते तू त्या पुरी झमकून आता आणतो तो संबंध.
हा, काही करा राजा, पण एवढं झमकून द्या आता तुम्ही माय. हो काय कशाला दगडाखाली बोटा चेंजला, मला काही सुसून नाही राहिलं. तो बापा झटकनी बोला पोरावाला, आणि झटकनी बापा लगन लावून देऊ कुकडी बी आपण. हा.
बरं सदा बोलवतो आम्ही त्याला, टेन्शन न घेऊ. मित्र असे आहे मग रिकामे कामं केले की असं माझ्या बापाला टेन्शन पडते, काय खरं आणि काय नाही. हा आणि टेन्शनमध्येच गाळायचे ना, लोक एक तर तोंडावर बोलता, मागं पुढे नाही. हा चांगले तोंड ठेचता मग लोक असं झालं की लागलंच तर सारेचे फुटके ढवरं आज बरं, पण मग कसं बोलायचा हे नसते लोक. हा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपलं ठेवा झाकून दुसऱ्या पाव वाकून, अशी परिस्थिती आहे समाजाची. मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. चला मग मित्रांनो, उर्वरित भाग आपण उद्या बघणार आहोत.